हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. रविवारी 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. त्यावर मी ऑलरेडी 2 व्हिडिओ केलेले आहेत, पण आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप आणि खूप जास्त महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. कारण गुरुपौर्णिमा हा आपला जो दिवस आहे, आपल्या गुरूंचा दिवस आहे, आपल्या गुरूंना समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या गुरुची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त सेवा का करायच्या असतात? कारण आपल्याला या दिवशी आपल्या गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करायची असते, त्यामुळे जास्तीत जास्त आपल्याला सेवा करायची असते. बघा, आपल्या गुरुने, आपल्या महाराजांनी आपल्याला खूप काही दिलेलं आहे आणि जेव्हा आपण महाराजांची भक्ती करतो तर त्यानंतर आपल्याला एक वेगळंच समाधान वाटतं. तुम्ही बघा, श्री स्वामी समर्थ हा मंत्र जेव्हा आपण म्हणतो तर त्यावेळेला बघा आपल्याला एक वेगळीच फिलिंग येते, एक वेगळीच पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये येत असते. कारण स्वामींमध्ये इतकी शक्ती आहे. कारण स्वामी आता म्हणजे निर्गुण रूपात आपल्यासोबत आहेत, सगुण रूपात नाही आहेत ते, तरीसुद्धा आपल्याला त्यांची सेवा करणं खूप गरजेचं आहे. कारण आपण स्वामी भक्त आहोत. आपण त्यांची सेवा केली तर नक्की आपल्या आयुष्यात बदल घडतील आणि बदल घडण्यापेक्षा आपण त्यांची सेवा जर केली तर आपल्याला एक मनातून समाधान वाटतं. तर आपण एक दिवस त्यांची सेवा नक्की करायला हवी. तर मी ऑलरेडी चॅनलवर सांगितलेलं आहे आधी की म्हणजे आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत, पण आपल्याला या दिवशी आपल्या स्वामींचा म्हणजे गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची आहे त्याबद्दल मी आज सांगणार आहे तुम्हाला. तर सगळ्यात आधी सांगण्याआधी मी तुम्हाला एक सांगेल की जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, म्हणजे नवीन तुम्ही हा आज व्हिडिओ बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मला सपोर्ट नक्की करा. आता सगळ्यात आधी महत्त्वाचं म्हणजे गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. तर आपल्याला सकाळी आधी शुचिर्भूत व्हायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यात तुम्ही हळद टाका आणि थोडासा तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर तो टाका किंवा तुमच्याकडे कापूरचं तेल असेल ते पण तुम्ही टाकू शकता आंघोळीच्या पाण्यात. आणि असं तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला स्वामींचा अभिषेक करायचा आहे किंवा तुमच्याकडे दत्त महाराजांची किंवा स्वामींची मूर्ती असेल त्यावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. यावर मी ऑलरेडी आधी सांगितलेलं आहे, पण आता आपल्यासोबत नवीन स्वामी भक्त जुळले आहेत, आपल्या चॅनलवर आले आहेत, त्यामुळे त्यांना हे सांगणं गरजेचं आहे. म्हणजे ज्यांना माहिती नसेल त्यांना हे सांगणं खूप गरजेचं आहे. तर तेच मी सांगते. तर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला स्वामींची मूर्ती किंवा तुमच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर आधी मी फोटो मूर्तीच्या बाबतीत सांगते, त्यानंतर फोटोचा अभिषेक कसा करायचा ते मी सांगते. तर मूर्तीवर आधी आपल्याला पंचामृताने, दुधाने किंवा पाण्याने अभिषेक करायचा आहे. किंवा मग तुम्ही केशरयुक्त अष्टगंध येतं जे स्वामींना खूप आवडतं, म्हणजे स्वामींना खूप प्रिय आहे, तर ते सुद्धा तुम्ही पाण्यात टाकून त्याच्याने अभिषेक करू शकता. तर तुम्हाला स्वामींचा अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना तुम्हाला पुरुष सुक्त एक वेळा, स्त्री सुक्तम एक वेळा आणि पवमान सुक्तम एक वेळा याचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि हे म्हणत म्हणत तुम्हाला स्वामींचा अभिषेक करायचा आहे. आणि जर तुम्हाला हे म्हणता येत नसेल, तुम्हाला वेळ लागेल, जर पाठ झालं तर मग काही वाटत नाही आपल्याला, पण पाठ नसतं तर त्यामुळे मग प्रॉब्लेम येतो. तर तुम्हाला तसं वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवर हे सगळं लावून दिलं तरीसुद्धा चालेल. आणि तुम्हाला फक्त अभिषेक करायचा आहे, चमच्याने करा किंवा तुमच्याकडे जर गळती असेल तर तीसुद्धा तुम्ही लावू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला अभिषेक करायचा. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला हिना अत्तर लावायचा आहे. स्वामींच्या मूर्तीला पूर्ण अंगाला हिना अत्तर लावा आणि त्यानंतर स्वामींना जे आवडतं केशरयुक्त चंदन ते लावलं तरी चालेल किंवा तुमच्याकडे अष्टगंध असेल तर अष्टगंध लावलं तरी देखील चालेल. आणि स्वामींना आपल्याला पिवळं फूल वाहायचं आहे. आणि शक्यतो जर तुमच्याकडे पिवळ्या कलरचे कपडे असतील तर या दिवशी पिवळ्या कलरचे कपडे नक्की घाला, नसतील तर ठीक आहे, फक्त काळा किंवा निळ्या कलरचे कपडे घालू नका. अशा पद्धतीने आपल्याला स्वामींची पूजा करायची आहे. पिवळं फूल वाहिल्यानंतर आपल्याला स्वामींची आरती करायची आहे, दत्त महाराजांची आणि गणपतीची. या तीन आरत्या केल्या तरी चालेल किंवा इतर पण तुम्ही आरती केला तरी देखील चालेल. आणि आपल्याला महाराजांना जो काही नैवेद्य म्हणजे मनोभावे तुम्हाला करायचा असेल तो तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्ही गोडाधोडाचा करू शकतात किंवा खडीसाखर ठेवली तरी देखील चालेल, पण नैवेद्य करायचा प्रयत्न करा या दिवशी. आणि आता राहिलं की आमच्याकडे फोटो आहे, मूर्ती नाही आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, फोटो घ्यायचा आणि फोटो गंगाजलने किंवा स्वच्छ पाण्याने पुसायचा आहे आणि पुसल्यानंतर त्याला आपल्याला हिना अत्तर लावायचं आहे आणि अष्टगंध किंवा केशरयुक्त चंदन लावायचं आहे. आणि एक राहिलं सांगायचं की तो जो तुम्ही अष्टगंध किंवा चंदन लावणार तो तुम्हाला तुमच्या स्वतःच्या कपाळी देखील लावायचा आहे, इथे आणि इथे लावायचा आहे अशा पद्धतीने. तर त्यानंतर फोटो जागेवर ठेवायचा आणि सगळं करायचं आहे. आणि तसंच जसं मी सांगितलं तसंच तुम्हाला पुरुष सुक्तम, स्त्री सुक्तम आणि पवमान सुक्तम हे एक वेळा तुम्हाला म्हणायचं आहे, म्हणजे अभिषेक न करता. जर तुमच्याकडे फोटो असेल तर सांगते मी, फोटो ठेवल्यानंतर फक्त म्हणायचं आहे किंवा मोबाईलवर लावून दिलं तरी देखील चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. जर तुम्हाला वेगळी मांडणी करणं शक्य असेल, तेवढी जागा असेल तर तुम्ही करू शकतात. म्हणजे तुम्हाला देवघराच्या बाजूला जर वेगळी मांडणी करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला एक छोटासा पाट ठेवायचा आहे किंवा चौरंग ठेवायचा आहे आणि त्यावर तुम्हाला पिवळ्या कलरचं वस्त्र टाकायचं आहे, कापड टाकायचं आहे. टाकल्यानंतर तिथे स्वामींची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे आणि तुम्हाला जसं मी सांगितलं तसं अभिषेक करून तिथे ठेवा आणि स्वामींची वेगळी पूजा करा. म्हणजे हे आपलं देवघरात नाही होणार, वेगळी पूजेची मांडणी होणार आहे. तर तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करा, पण तुम्ही स्वामींचा अभिषेक नक्की करा. बघा, आपल्याला आपल्या गुरुची सेवा करणं खूप गरजेचं आहे आणि स्वामी जरी आपल्यासोबत नसले तरीसुद्धा स्वामी आपल्या मनात आहे, हे एक लक्षात घ्या तुम्ही. स्वामींच्या म्हणजे स्वामींमध्ये इतकी शक्ती आहे, मी तुम्हाला सांगते. कारण ज्या वेळेला स्वामी माझ्या आयुष्यात नव्हते, मी तुम्हाला सांगते, त्यावेळेला म्हणजे मी खूप म्हणजे खूप दुःख भोगलं आहे आणि आज मी सुखात आहे तर ती स्वामींचीच कृपा आहे. मी तुम्हाला एक सांगते, मी सांगू नाही शकत तुम्हाला की मी खूप दुःखातनं गेले आहे, पण स्वामींनीच मला आज इथवर आणलेलं आहे. म्हणजे जे काही मी आज सुख अनुभवते आहे ते सगळं स्वामींमुळे आहे. सॉरी, थोडं इमोशनल झाले मी, कारण स्वामींचीच कृपा माझ्यावर एवढी झालेली आहे म्हणून. म्हणून मी सांगते की तुम्ही स्वामींची सेवा नक्की करा. बघा, तुम्हाला वाटेल, पण जेव्हा तुम्ही स्वामींच्या सेवेत येणार, म्हणजे तुम्हाला सांगते इतकी शक्ती आहे. स्वामींना दुसरं काहीही नको, फक्त त्यांची सेवा करा, बस इतकंच आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला त्यातनं इतकं म्हणजे समाधान वाटणार आहे, मी तुम्हाला सांगते. आणि मी तुम्हाला एक गोष्ट नेहमी सांगत असते, ती परत सांगेल की गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्लीज करून मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्ही जवळपासच्या केंद्रात किंवा मठात जा, किंवा तुमच्या जवळ जर घराजवळ जर केंद्र किंवा मठ नसेल तर तुमच्या घराजवळ जर दत्त मंदिर असेल तर तिथे तरी जा, तिथे जाण्याचा प्रयत्न करा आणि तिथे जाऊन महाराजांना प्रार्थना करा. तुमचं जे काही दुःख संकट आहे महाराजांना सांगा. महाराज तुम्हाला सांगते इतके दयाळू आहेत. आणि मी तुम्हाला सांगते, आपल्या आयुष्यात आपल्या गुरुचं असणं खूप गरजेचं आहे. गुरु तर आहेत, पण आपण जेव्हा गुरूंची सेवा करणार तर त्यानंतर आपल्याला या गोष्टी कळतात. म्हणजे सेवा केल्याने होतं काय की गुरु आपल्याला मदत करत असतात. म्हणजे मदत करता म्हणजे आता स्वामी काही तुमच्यासमोर येतील का, किंवा माझ्यासमोर मला मदत करायची तर माझ्यासमोर येतील का? तर नाही. कोणत्या ना कोणत्या रूपाने आपले स्वामी आपल्यासमोर येतील आणि आपल्याला मदत करणार आहे. हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे, तुम्हाला सांगते. तर तो तुम्ही घ्यावा असं मला वाटतं. तर तुमचे प्रश्नसुद्धा सुटणार आहे. तुम्ही एवढं करा. काही म्हणजे मी तुम्हाला जास्त सांगितलं नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा करा. आणि स्वामींचा माला मंत्र आहे, त्याच्यावर मी एक व्हिडिओ केलेला आहे, तो नक्की बघा. स्वामींचा माला मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. 11 वेळा नक्की म्हणा, दिवसभरात जसा वेळ मिळेल तसा म्हणा. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर स्वामीच्या सारामृताचा एक पाठ करा, म्हणजे 21 अध्याय तुम्ही वाचा. आणि तुम्हाला जर नसेल शक्य ना 21 अध्याय वाचणं, की म्हणजे एका बैठकीत तुम्हाला तेवढा वेळ नाही, तर तुम्ही दिवसभरातनं थोडे थोडे अध्याय वाचले तरी देखील चालेल. पण सेवा करायचा प्रयत्न करा, 11 माळी जप करा, 11 वेळा तारक मंत्र म्हणा. जसं तुम्हाला म्हणजे एका बैठकीत नाही सांगत मी, जसं वेळ मिळेल तसं तुम्ही करू शकतात. पण स्वामींची सेवा करा आणि दान करा. तुम्हाला काही दान करता यायचं, दान म्हणजे कसं की तुम्ही केंद्रात किंवा मठात गेले तर तिथे तुम्ही जाऊन केळी देऊ शकतात प्रसाद म्हणून, म्हणजे एक प्रकारचं दानच झालं. केळी म्हणा किंवा काही फळं म्हणा, काहीतरी तुमच्या म्हणजे यथाशक्ती यथाभक्ती तुम्हाला जे शक्य असेल. आणि काय सांगता येतं, म्हणजे तुम्ही केळी तिथे घेऊन गेले मठात किंवा केंद्रात, आणि काय सांगता येतं म्हणजे एखाद्या लहान मुलाच्या रूपात किंवा एखाद्या माणसाच्या म्हाताराच्या रूपात, म्हातारीच्या म्हणजे कोणाच्याही रूपात मी तुम्हाला सांगते, स्वामी तुमच्याजवळ येतील आणि तुम्ही त्यांना प्रसाद देणार. तर सांगा, यापेक्षा मोठं भाग्य काय आहे आपलं? अजून काय हवं आपल्याला सांगा ना. तर मी तुम्हाला सांगेल की मी जे काही तुम्हाला सांगितलं, काही जास्त सांगितलं नाही, तर तेवढं करा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सगळ्यांना जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढी सेवा करा आणि अभिषेक नक्की करा. आणि आता राहता राहिला प्रश्न महिलांचा, की काही महिलांचे पिरियड येतील, त्यांना म्हणजे इच्छा असेल करायची, आपल्या मनात खूप इच्छा असते, पण काही वेळेला काय होतं, आता ही नैसर्गिक क्रिया आहे, आपण याला काहीच करू शकत नाही. तर महिलांचे जर पिरियड आले तर काही विचार करू नका. आपण जी सेवा करतो स्वामींपर्यंत पोचते, आपली हाक पोचते, स्वामींना सगळं माहिती आहे, काही सांगायची गरज नाही. आणि आपल्याला काय सेवा करायची ती पण त्यांना माहिती आहे. तर तुम्ही काय करा, नामस्मरण करा, बस, बाकी काही नका करू. दिवसभरात नामस्मरण करण्या वाचून आपल्याला कोणी रोखू शकत नाही, मी तुम्हाला सांगते. जरी तुमचे पिरियड आले तरीसुद्धा तुम्ही नामस्मरण दिवसभर स्वामींचं नामस्मरण करत राहा, बस, बाकी काहीच नका करू. स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपाने तुम्हाला भेटतील, तुमचे प्रश्न मार्गी लावतील. तुम्ही फक्त स्वामींची मनोभावे भक्ती करा, बस. स्वामी फक्त भक्तीचे भुकेले आहेत, त्यांना दुसरं काही नको. गोरगरिबांना मदत करा, कोणाविषयी वाईट चिंतू नका.
प्रत्येकाचं जेवढं होईल तेवढं चांगलं करायचा प्रयत्न करा. बस स्वामींची एवढीच शिकवण आहे आणि आपल्याला एवढंच करायचं आहे, काही जास्त करायचं नाही. तर अगदी छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर नक्की सगळ्यांनी ही सेवा करा. आणि कोण कोण अभिषेक करणार आहे, काय काय सेवा करणार आहे, प्लीज मला कमेंटमध्ये सांगा की कोणी 11 वेळा तारक मंत्र म्हणणार आहे, माला मंत्र म्हणणार आहे, प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.